हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही शॉर्ट जर बघितलंच असेल माझा, मी बारामतीला गेले ते थोडंसं काम होतं करून आले बरं का ते. पण घरी आलं पण घरचं ना सगळं आवरायला लागतं पटापट. असं वाटलं थोड्या वेळ म्हणजे पडू, पण खूप कंटाळा आला तरी पण म्हटलं आता आपण जर पडलो तर हे काम असंच राहून जाईल आणि कधीतरी आपल्यालाच करायचं आहे, म्हणून म्हटलं चला करून घ्यावं. तर मला एक विषय होता तुमच्याशी सगळ्यांशी बोलायचं होतं मला. आणि माझ्या मैत्रिणी असतील किंवा माझे जे सबस्क्रायबर असतील ना, जेवढे काय असेल, 10 असू ना तर 12 असू, फक्त त्यांनी मला फक्त एक चांगलं सजेस्ट करावं. एक प्रश्न विचारायचा होता मला तुम्हाला की माझं दुकान तर तुम्ही बघितलेलं आहे, पण हे दुकान मी ना आता बंद करायचं म्हणते आहे. आणि बंद म्हणजे बंद पूर्ण आहे, बंद नाही करणार मी. तर मला गाळा घ्यायचा आहे बाहेर, कारण गिराईक होतं आहे बरं का मला, तसं होत नाही असं नाही. आणि माझं कस्टमर पण वाढलं आहे, पण मला असं वाटतं की पुढची स्टेप घ्यावी मी, की इथं मला फक्त म्हणजे हे राहतं आहे की काय म्हणतात त्याला, भाडं आणि लाईट बिल वाचतं आहे माझं, पण त्या खर्चापेक्षा जास्त खर्च मला घरी होतो आहे असं मला वाटतं. कारण काढलेला पेन मी तो खर्च, तर लाईट बिल आणि भाडं ह्याच्यापेक्षा जास्त घरी खर्च होतो आहे. त्यापेक्षा म्हटलं आपण गाळा घ्यावा बाहेर. आणि माझं खूप दिवसापासून चाललं आहे की रस्त्याच्या कडेला एखादा गाळा घेऊनच त्याच्यानंतर ना, कारण येणारा जाणारा कस्टमर, नवीन ओळखी होत्या. तर इथे एक गाळा बघितला बरं का, पण गाळा चांगला आहे रस्त्याच्या कडेला, काहीच प्रॉब्लेम नाही, पण माणसं चांगली नाही इथं. तर कारण आमच्या हे म्हटले की माणसं चांगली नाहीत ते, कारण आता तात्पुरता आपला गाळा देतात, पण आपला बस बसला की आपल्या म्हणजे दुकानात जास्त कस्टमर आले की ते आपल्याला तिथून म्हणजे हे करतात आणि स्वतः ते टाकतात. इतके ती माणसं जरा विचित्र इथं. तर त्यांना म्हणलं आपण लिहून घेऊ त्यांच्याकडून, म्हणजे काय 1-2 वर्षाचं. तर म्हटले नाही, ते जरा नाही विश्वासू नाहीत माणसं तेवढी. तर म्हटलं मग ते चाललेलं माझं करू काय नक्की मग डोक्यात असं. आणि भांडवलाचं म्हटलं तर आमचे ते देणार आहेत मला भांडवल म्हणजे हे करायला. तर माझंच कळेना मला काय करावं ते, म्हणून मी तुम्हाला विचारणार होते की नक्की काय करू. इथं आहे, इथं पण माझं चांगलं चाललं आहे, माझं चांगलं चाललं असं नाही, पण काय करू, मला पुढची स्टेप घ्यायची आहे. मला आहे हे एवढ्यातच असं हे नाही राहायचं, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी बोलून घ्यावं, तुम्हाला विचारावं एकदा नक्की काय करू मी ते. कारण मी प्रत्येक जणाला विचारलं तर म्हणतात भाडं वाढणार, परत लाईट बिल आलं त्याचं आणि मेंटेनन्स आला त्याचा, म्हणजे एक्स्ट्रा खर्च काय असतोच थोडा थोडा तो येणार, आणि घरी राहून तुझं लाईट बिल वाचते, भाडं वाचते. तर मला नक्की सांगा प्लीज, कारण मलाच काय कळेना मी काय करू ते, डोक्यात असं नुसतं येड लागल्यागत झालं आहे. तर म्हणून म्हणलं तुम्हाला विचारावं नक्की काय होते, काय करू मी काय, म्हणजे असं मला विचारायचं होतं. आणि तुम्ही मला योग्य तो मार्ग दाखवचाल, म्हणजे योग्य ते मला सांगचाल की नक्की काय करू. माझं तर लय दिवसापासून चाललं आहे की बाहेर गाळा घ्यायचा आणि कसं कस्टमर वाढतं आहे आणि आणि कसं लोकलला म्हटलं ना, जास्त ओळखीच्या ह्यानी उधारीवर ह्याच्यावर त्याच्यावर चालतं. चाललं ना झालं तर उधारी मी गोळा करते, तसं काय त्याचं काय नाही. पण मला ना थोडंसं बाहेर जाऊन थोडंसं वेगळे कस्टमर जोडायला पाहिजेत, आपला व्यवसाय वाढायला पाहिजे मला असं वाटतं. तर तुम्हाला नक्की काय वाटतं? कारण आता ह्या व्हिडिओ मला बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणून ह्या एक्स्ट्रा अगोदरचा व्हिडिओ केलेला मी तुमच्याशी शेअर करते. तर नक्की मला सांगा. आणि कसं तुम्ही सांगितलं ना, म्हणजे मी विचारलं त्यांनी ना काय काहींनी असं उत्तर सांगितलं माझ्या बाजूने, कोणा काय काहींनी असं सांगितलं नको जाऊ, इथंच बरं आहे आपलं, भाडं वाचतं आहे, लाईट बिल घरचं सगळं बघून, शेरडा वगैरे सगळं बघून होतं आहे. पण माझी इच्छा अशी आहे की मला बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाऊन मला ती म्हणजे जास्त हे करायचं आहे. तर मला नक्की सांगा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला बाय.